वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
माननीय माजी कृषी मंत्री, सध्याचे शिंदे सरकारमधील मंत्री श्री दादा भुसे यांच्या कार्यकाळात कृषी खात्यात खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. खते बियाणे असेल, बोगस आणि पदोन्नती बदल्यासंदर्भात असतील, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध योजनांमध्ये अनुदान असेल की टेंडर मॅनेज करून टक्केवारी घेऊन त्यांना अपात्राचे पात्र करून टेंडर देण्यात आलेले आहे आणि जे बंदिश पात्र नाहीत त्यांच्यावरही नियमाला बगल देऊन जिल्हास्तरीय मेडिकल प्रमाणपत्र न देता खाजगी मेडिकल चे प्रमाणपत्र घेऊन बदल्यात व पदोन्नतीमध्ये वापर करून सर्रास आर्थिक व्यवहार करून लूट केलेली आहे. आणि नागरी सेवा मंडळ, विभागीय कृषी संचालक, कृषी आयुक्त व अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव आणि कृषी आयुक्त, नागरी सेवा मंडळ वर्ग 1 च्या पदोन्नती संदर्भातही जी मंडळाने यादी मंजूर केली होती त्या मंडळाच्या यादीला बगल देऊन त्यांनी स्वतःचे नाव पदोन्नतीमध्ये व बदल्यामध्ये टाकून आर्थिक व्यवहार करून त्यांच्या माणसाने नियुक्ती देण्यात आले आहेत. ह्या सर्व जबाबदारी श्री दादा भुसे मंत्री महोदयाचे असून व त्यांच्या कर्मचाऱ्याचे संबंधितांचे मोबाईल व CDRF ची चौकशी करण्यात यावी. त्यामध्ये सर्व काही बाजू स्पष्ट होतील. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याची जे काही आज विदर्भात आणि मराठवाड्यामध्ये आत्महत्या होते ते बोगस बियाणे 2019 पासून आपल्या मराठवाड्यात सोयाबीनचे आलेले आहे. ते अपात्र चे पात्र करून त्यांना लायसन वितरित केलेले आहेत. ज्यांचे लायसन रद्द करण्यात आले त्यांचे लायसन रिन्यू करण्यात आले. ही सर्वस्वी जबाबदारी मंत्री महोदयाची आहे आणि त्यांचे संबंधित कृषी खात्याचे जे कोणी अधिकारी असतील त्यांची आहे. या संपूर्ण चौकशी करण्यात यावी. जर तात्काळ चौकशी केली नाही तर मी तात्काळ माननीय उच्च न्यायालय मुंबई कडे याचिका दाखल करणार आहे. याची कृपया नोंद घ्यावी ही विनंती.